नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण तीन प्रकारचे व्हिडिओ पाहत आहोत. अरीवर्क, लोकरीचे विणकाम आणि मॅट रांगोळीचे तीन प्रकारचे व्हिडिओ आपण या चॅनलवर पाहत आहोत. मॅट रांगोळीमध्ये आज आपण आणखी एक डिझाईन पाहणार आहोत. इथे आपण कमळ काढून घेतलेले आहे. खालच्या बाजूला इथे कमळाची पानं काढून घेतलेली आहेत. सात पानं आपण इथे कमळाची काढून घेतलेली आहेत आणि वरच्या बाजूला असे पाच पाकळ्याचं कमळ काढून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कॅनव्हासवर हे कमळ काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कॅनव्हास नसेल तर रेक्झिनवर सुद्धा तुम्ही हे कमळ काढू शकता. जर तुम्हाला अशा प्रकारे कमळ काढता येत नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसे सांगा, आपण कमळ कसे काढायचे याच्यासुद्धा आणखी एक व्हिडिओ बनवूयात. चला आपण ही रांगोळी तयार करूयात. सुरुवातीला आपण याची पानं तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला पानांचे बॉर्डर तयार करणार आहोत. त्यासाठी इथे डार्क ग्रीन कलर वापरत आहोत आपण. प्रत्येक पानांचे असे बॉर्डर तयार करून घ्यायची आहे. कोणतीही डिझाईन बनवताना त्याची बॉर्डर तयार करून घ्यायची, नंतरच मधला भाग तो तयार करायचा, म्हणजे फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते. हे पहा, पूर्ण आपण पानं तयार करून घेत आहोत. आणि उलन चिटकून झाल्यानंतर ती थोडीशी प्रेस करायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित चिटकली जाते. त्यानंतर मधल्या भागासाठी आपण हा फेंट कलरचा ग्रीन कलर वापरत आहोत. बॉर्डरला डार्क कलर आणि मधल्या बाजूला फेंट कलर असा रांगोळीला वापरायचा आहे. अगदी छान अशी रांगोळी तयार होते, दिसायलाही अगदी छान दिसते. सगळी पानं आपण अशाच प्रकारे भरून घेणार आहोत. ग्लू लावून झाल्यानंतर लोकर ही पटकन चिटकवायची आहे. ग्लू पटकन च-, सुकला जातो, त्याच्यामुळे ते पटपट चिटकून घ्यायचं आहे आणि चिटकवल्यानंतर थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित उलन चिटकली जाते.
अशा प्रकारे रांगोळ्या तुम्हाला जर विकत हव्या असतील तरी मला कमेंट बॉक्समध्ये तसे सांगा, मी तुम्हाला डिझाईन आणि त्याची प्राईससुद्धा सांगेल. आपल्याकडे भरपूर डिझाईन आहेत अशा रांगोळ्यांच्या तयार. उलन व्यवस्थित चिटकली गेली आहे का याची खात्री करायची आहे, त्याच्यानंतरच पुढचे असे पान तयार करायचे आहे. इथे आपण शेवटचं पान तयार करून घेतलेलं आहे. आता आपण पाकळ्या तयार करून घेणार आहोत. याच्यासुद्धा सुरुवातीला बॉर्डर तयार करून घेणार आहोत पाकळ्यांच्या. त्याच्यासाठी आपण लाल कलर वापरणार आहोत बॉर्डरसाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाकळ्यांना कलर वापरू शकता. पूर्ण आपण बॉर्डर लाल रंगाची तयार करून घेणार आहोत. जसे आपण पेन्सिलनं रांगोळी काढून घेतलेली आहे त्याच्यावरच व्यवस्थित अशी उलन चिटकून घ्यायची आहे, तरच अगदी व्यवस्थित फिनिशिंग येते. या रांगोळीमध्ये फिनिशिंग व्यवस्थित असेल तरच ही रांगोळी छान दिसते. त्याच्यामुळे उलन पण चिटकवताना अगदी व्यवस्थित सावकाश चिटकवायचे आहे. इथे पण पाकळ्यांचं बॉर्डर तयार करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मधला भाग आपण भरून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथं ऑरेंज कलर वापरत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर वापरू शकता. पूर्ण पाकळ्या आपण याच कलरनं भरून घेणार आहोत. तुम्ही पाकळ्यांमध्ये आणखी दोन कलर वापरू शकता.
अगदी चिटकून चिटकून ही उलन चिटकवायची आहे, कोणताही गॅप दिसला नाही पाहिजे. अगदी व्यवस्थित ती उलन चिटकून घ्यायची आहे तरच ही रांगोळी छान दिसते. जितके जास्त तुमचे फिनिशिंग तितके जास्त ती रांगोळी अगदी व्यवस्थित छान दिसते. त्याच्यामुळे सावकाश ही उलन चिटकवायची आहे. त्याच्यानंतर आपण हे कट करून घेणार आहोत. जादाचे जे कॅनव्हास आहे ते व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहे. हा शेवटचा टप्पा आहे. जितकं म्हणजे व्यवस्थित तुम्ही कट करचाल तितकी जास्त ती रांगोळी छान दिसते. हे पहा, अगदी व्यवस्थित कॉर्नर आले पाहिजेत. त्याच्यानंतर खालचा कॅनव्हास पण नाही दिसला पाहिजे आणि लोकर पण आपली कट नाही झाली पाहिजे. अशा प्रकारे व्यवस्थित अगदी सावकाश आपण कट करून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता आपण अगदी व्यवस्थित हे कट करत आहोत. पहा, अशा प्रकारे आपण ही आज रांगोळी पाहिलेली आहे कमळाची. यामध्ये जर काही अडचण असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार क वरच्या पाकळ्यांसाठी कलर वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.